हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार सर. सर थोडंसं विचारायचं होतं मला.
हा बोला.
हा, आता हे सगळ्या विरोधकांनी जे आघाडी स्थापन केले, इंडिया आघाडी, सर ते इंडिया आघाडी निवडून येण्याची किती शक्यता आहे आणि जर इंडिया आघाडी निवडून आली तर काय चांगले आणि काय म्हणजे कसे परिणाम होतील?
दोन तीन गोष्टी आहेत गणेशजी त्याच्यामध्ये. एक तर निवडून कोण येणार हे सांगायला मी काय भविष्यवेत्ता किंवा ज्योतिषी नाही. ते बीजेपीकडे ज्योतिषी आहेत भरपूर, पण आपण काही आपण पुरोगामी माणसं आहोत, आपण काही भविष्य वर्तवता येत नाही. परंतु जे सध्याचं वातावरण जे मात्र दिसतंय त्याच्यावरनं इंडिया आघाडीला येण्याची शक्यता दिसते. पण मी शक्यता म्हणतोय त्याला, मी निश्चितपणे भाकीत करत नाहीये. पण ते जर आलं समजा तर या देशामध्ये गेले दहा वर्ष जे काही वैदिक धर्माचा उन्माद असो, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असो, महिलांचं झालेलं नुकसान असो, मणिपूर लद्दाख सारख्या राज्यामध्ये झालेलं जनतेचं नुकसान असो, काश्मीरमधल्या लोकांचं नुकसान असो, पंडितांचं, खुद्द काश्मीरी पंडितांचं सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. तीनशे सत्तर काढलं म्हणून का काश्मीरी पंडित तिथे परत गेलेत का? तर नाही गेलेले, कारण त्यामागचा हेतूच बनावट होता, त्याच्यामागे काही सत्यस्थिती नव्हती. यांच्या काळातच पंडितांचं विस्थापन झालं होतं एकोणनव्वद साली, त्यावेळेस बीजेपीचं पाठिंब्याचं सरकार होतं, त्यामुळे पंडितांचे नुकसान झालं. म्हणजे भलं झालंय कोणत्या समाज घटकाचं असा गेल्या दहा वर्षात काही दिसत नाहीये. आता समजा अशा स्थितीमध्ये लोकांना बदल पाहिजे, लोक या अन्यायाला कंटाळलेली आहेत, या उन्मादाला कंटाळलेली आहेत आणि एकाधिकारशाही जी आहे तिलाही कंटाळलेली आहेत, बेरोजगारीला कंटाळलेली आहेत, शेतकऱ्यांची आत्महत्या वाढलेल्या आहेत प्रचंड मोठ्या प्रमाणावर, आणि महिला असतील, आदिवासी असतील, यांचे हक्क दिवसेंदिवस काढले जात आहेत. जर इंडिया आघाडी आली आणि ती यावी अशी माझी खरी तर प्रामाणिक इच्छा आहे राष्ट्रहितासाठी, ते जर आलं तर काय होईल? पहिली गोष्ट म्हणजे घटनेचं जे अवमूल्यन चाललंय ते थांबेल, कारण घटना असली तर आपलं राष्ट्र राहणार आहे. आज भारत एक राष्ट्र म्हणून उभा आहे, वेगवेगळ्या संस्कृती, भाषा वेगळ्या असूनही, एवढे धर्म असूनही भारत अखंड आहे आज आज तो केवळ घटनेमुळं. आणि घटनेने जे मूलतत्व ठरवून दिली आहेत की केंद्राचे अधिकार किती असतील, राज्यांना अधिकार असतील, यांनी तर राज्यांचा अधिकार काढून घेण्याच्याच मागे यांचे हात धुवून लागलेले आहेत. या राज्यांचं महत्वच. आता एक निवडणूक, एक देश एक निवडणूक ही घोषणा सुद्धा राज्यांचा अधिकार काढून घेण्याचाच एक प्रकार आहे.
म्हणजे घटनेचं अवमूल्यन थांबेल, पहिली गोष्ट अशी होईल इंडिया आघाडी आली तर. आणि घटनेचं अवमूल्यन थांबलं तर अर्थातच लोकशाही ही टिकेल, मजबूत व्हायला मदत होईल. आणि लोकांना जो आज आवाज दबलेला आहे, म्हणजे अनेक कलाकृती केवळ त्याच्यामध्ये आर एस एसच्या ते विरोधात आहेत म्हणून त्या कलाकृती येऊ दिल्या जात नाहीयेत किंवा विकल्या दिल्या जाऊ जात नाही. असा माझ्या माझ्या स्वतःच्या तीन चार कादंबऱ्यांबद्दलचा अनुभव आहे की त्या विक्री तर ठेवतच नाही, कारण त्यांना संघाच्या लोकांचं, कारण हे संघाचे कार्यकर्ते गावोगाव पसरलेले असतात, त्यांचं दडपण असतं, ते भीती दाखवतात, काय काय करतात. मग स्वाभाविकच आता हे मी प्रत्यक्ष बघितलं म्हणून मी माझं सांगितलं. हे असं या देशातल्या लाखो लेखकांबद्दल, पत्रकारांबद्दल, विचारवंतांबद्दल होत असणार यात काही शंका नाही. अनेक लोक तर बोलायलाच घाबरतात, म्हणतात बोललो तर उगीच ट्रोल करतील, त्यामुळे लोक घाबरतात. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आज लयाला गेलेलं आहे ते स्वातंत्र्य पुन्हा बहाल होईल, लोकशाही मजबूत होईल. तिसरी गोष्ट अशी होईल की आज आपली जी संरक्षण व्यवस्था आहे ती कमजोर झालेली आहे. म्हणजे आपण पाहिलं लद्दाखमध्ये घुसखोरी केली गेलेली आहे, सियाचीन जवळच्या प्रदेशामध्ये चीनने बांधकामं चालू केलेली आहेत, लद्दाखमध्ये पँगॉंग लेकच्या परिसरात घुसखोरी झालेली आहे,
पुलवामा झालं, उरी झालं,
नंतर पुलवामा झालं, उरी झालं, ते तर खूप तशा घटना आहे. पण या घुसखोरीच्या, चिनी घुसखोरीच्या, अरुणाचल प्रदेशमधला असेल, या घटनांमुळे आपल्या राष्ट्राच्या सीमा सुरक्षित नाहीत. हे लोक कधी आत येऊन घुसणार, घुसके मारेंगे वगैरे या वल्गना करणं सोपं आहे, पण त्यांनी खरोखरच घुसून आपले जवान मारलेत, आपले सैन्याच्या तळांवर तळामध्ये घुसले, राजरोसपणे गोळीबार केलेला आहे आणि आपल्या भागात घुसून रस्ते बांधतायत, इमारती बांधतायत डोकलाम सारख्या भागामध्ये. तर हे थांबलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, हे थांबेल हे जर इंडिया आघाडी आली तर, कारण जी घोषणा केलेली आहे काँग्रेसने की आम्ही अग्निवीर ही योजना बंद करू, आणि ती केलीच पाहिजे, कारण चार वर्षासाठी म्हणून सैनिक घेणं हे कोणत्याही राष्ट्राच्या रक्षणासाठी ही घातक गोष्ट आहे. कारण सैनिकाला तो आयुष्यभर शिकत असतो, त्याला शिकण्यासाठी, त्याला ते तेवढं तयार होण्यासाठी, सीमेवर तासनतास उभं राहण्यासाठी, एकदा त्याला ती प्रॅक्टिस झाली तुम्ही त्याला रिटायर करून टाकणार.
खरंय.
मग हे लोक समाजात ज्यावेळेस येतील त्यावेळेस ते ऍडजस्ट कसे होणार? पंचवीस सव्वीसाव्या वर्षी ते समाजात येणार, समाजात ऍडजस्ट कसे होणार? होऊ शकत नाही.
शिकेपर्यंत तर चार वर्ष निघून जातात सर.
हो, म्हणजे ती योजना बंद होईल इंडिया आघाडी आली तर. चौथी गोष्ट अशी होईल की महिलांना जो आवाज त्यांचा आज दबला गेलेला आहे, कारण वैदिक धर्मातच महिलांना स्वातंत्र्य नाही.
म्हणजे मनूने जे सांगून ठेवलंय, न स्त्री स्वातंत्र्य मर्हती, स्त्रीला स्वातंत्र्य नाही, ही बाब ही राबवतच आलेली आहे गेल्या दहा वर्षामध्ये आणि ते कठोर होत जाईल.
खरं.
इंडिया आघाडी आल्याचा फायदा असा होईल की महिलांना पुन्हा मुक्त श्वास घेता येईल. त्यांच्यावरचे जे काही केसेस आहेत आज, म्हणजे दक्षिण कर्नाटकमध्ये आपल्याला माहिती रेवण्णाने काय केलं आणि त्याचा प्रचार कोण करताय तर स्वतः मोदी करताय. असं भविष्यात घडू नये आणि घडणार नाही अशी आशा वाटते. पुढची गोष्ट अशी की शेतकरी, आज शेतकरी हा भारतीय लोक अर्थव्यवस्थेचा कणा आहे. भारताची लोकशाही अर्थव्यवस्था जी टिकून राहिली आहे, म्हणजे अगदी सब प्राईम जेव्हा अमेरिकेत दोन हजार आठ साली झाला होता त्यावेळेसही भारत त्या मंदीच्या लाटेतही टिकू शकला, याला कारण मनमोहन सिंग होते आणि त्यांनी शेतीचाही शेती उत्पन्नाचाही भरपूर पाठिंबा मिळाला, त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था टिकली. आज मात्र शेतकऱ्यांची अत्यंत दैन्य अवस्था झालेली आहे, हतबल अवस्था झालेली त्यांची की त्यांच्याकडे बघायला कोणी मायबाप नाही अशी स्थिती आहे. तर शेतकऱ्यांची अवस्था निश्चितपणे बदलेल, कारण त्यांना किमान हमी भाव जो आहे तो मिळण्याची काहीतरी सुरुवात होईल, कारण हमी भावाच्या विरुद्ध आहेत ना भारतीय जनता पार्टी ही हमी भावाच्या विरुद्ध आहे. कारण त्यांनी तुरीच्या वेळेस झालं होतं, आपल्याला माहिती आहे की तुरीचं उत्पादन घ्या हे खुद्द मोदींनी सांगितलं होतं, परंतु लोकांनी शेतकऱ्यांनी ऐकलं तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर करतात, यांच्याकडे घ्यायला गोदामं नव्हती, ठेवायला त्या पोती नव्हती, यांच्याकडे पोती सुद्धा पुरेशी नव्हती. त्यामुळे तुरीचं डोळ्यात पाणी आणलं तुरीने सुद्धा. म्हणजे अशी अवस्था जर व्हायची नसेल तर इंडिया आघाडी यायला पाहिजे.
खरं आहे सर. अजून एक गोष्ट मला यात ऍड करावी वाटते सर.
नाही, मला अजून सांगायचे ना, तीन मुद्दे आहेत.
बर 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 बोला बोला.
महत्वाचे जे मुद्दे आहेत म्हणजे एकत्रित कमीत कमी पण महत्वाचे जे आहेत ते. चौथी गोष्ट, संपत्तीचं वितरण. आता काय होतंय की आता ठराविक लोकांकडे म्हणजे अडाणी अंबानी असे वीस पंचवीस उद्योगपतींकडे पैशांचा प्रचंड मोठा ओघ वाहतोय आणि लोकांचे खिसे मात्र खाली केले जात आहेत आणि दारिद्र्य वाढतंय. आणि स्वतः बीजेपीच कबूल करते की ऐंशी कोटी लोकांना मला फुकट अन्न वाट वाटतोय आम्ही. म्हणजे ऐंशी कोटी लोक भारतामध्ये महादरिद्री आहेत या क्षणी. मग ते एवढे कंगाल कशामुळे झाले? कारण संपत्तीचं जे वितरण आहे ते त्यांच्याकडे न झाल्यामुळे, संपत्तीचा ओघ त्यांच्याकडे आटल्यामुळे. तर संपत्तीचं वितरण एकाच गटाकडे दहा पंधरा वीस जणांच्या न जाता तो सगळ्यांमध्ये जर व्हायला तर अर्थव्यवस्था तर सुधारेल, लोकांची क्रय शक्ती ज्याला आपण म्हणतो खरेदी शक्ती ती सुद्धा सुधारेल आणि त्यातल्या त्यात त्याला आत्मसन्मानाचं जीवन जगता येईल.
खरं.
शेवटची गोष्ट दोन अशी आहेत की रोजगार.
हं, हं.
आपल्याला माहिती आहे की रोजगारामध्ये भारताने नीचांक गाठलेला आहे आता.
हं, हं.
साडेआठ टक्क्याच्या पुढे बेरोजगाराची आकडेवारी गेलेली आहे, साडेआठ टक्के. म्हणजे आज देशातले किमान तीस ते पस्तीस कोटी लोक बेरोजगार आहेत आणि आता रोजगार वेगाने चाललेले आहेत.
हं.
रोज आपण वाचतोच आहे पेपरला की या कंपनीत सत्तर हजार काम कामगार कमी केले, त्या कंपनीत दहा हजार कमी केले.
हं. हं.
छोट्या छोट्या ज्या मध्यम आकाराच्या कंपन्या होत्या त्या आता बंदच पडल्या बऱ्याचशा या नोटबंदीपासून, आपल्याला माहिती आहे.
हं, हं.
कोरोनाने पण फार मोठं अरिष्ट आणलं हे आपल्याला माहिती आहे.
खरं.
परंतु त्यासाठी कसलंही धोरण बीजेपी गव्हर्नमेंटकडे नाही. इंडिया आघाडीकडे तज्ज्ञ आहेत, अर्थतज्ञ आहेत, व्यवस्थापन तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडनं मात्र हे संपत्तीचं वितरण न्याय्य प्रमाणात होऊ शकेल अशी आशा आहे.
हं. हं. हं, हं.
आणि शेवटची गोष्ट अशी आहे की वैदिक धर्मोन्माद जो चालू आहे, हे जय श्रीराम काय कुठे ह्या मंदिराचं काढतायत, त्या मंदिराचं काढतायत, आता पुण्यातही काढलं होतं ना छोटा शेख सल्ला आणि मोठा शेख सल्ला दर्गाचं.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे यांना मंदिर आणि मशीद याच्या पलीकडे काही दिसतच नाहीये.
हं, हं.
आणि लोकांमध्ये भांडणं लावून द्यायचे, कधी सात आठ शे वर्षापूर्वी झालेल्या घटनेबद्दल आज वाद निर्माण करायचा, सात आठशे वर्षापूर्वी खरोखर काय घडलं हे आज कोणाला सांगता येत नाही, इतिहासकारांनाही सांगता येत नाही, अशी अवस्था आहे.
हं.
अशा अवस्थेमध्ये सामाजिक विचारशक्ती जी आहे ती सर्जक कामाकडे जाण्याच्या ऐवजी ती विनाशकारी कार्याकडे चाललेली आहे.
हं, हं, हं.
इंडिया आघाडी जर आली तर हे सर्वस्वी थांबेल यात शंकाच नाही.
हं, हं.
कारण इंडिया आघाडी ही महात्मा गांधी, पंडित नेहरू या विचारधारेवर चालणारी, सेक्युलर विचारधारेवर आणि घटनात्मक बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेवर चालणारी ही लोकशाही आहे. त्या लोकशाहीचे मूलतत्व हे लोक पार पाडतील याची मला खात्री आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडी आलीच पाहिजे आणि ते आपल्याला चार जूनला दिसेलच.
हं. नक्की कळेल. हं, हं. येस सर, त्याच याच थोडस हे मुद्दे सगळे जाणून घ्यायचे होते.